सिंदेवाही तालुक्यातील नागरिकांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना. 134वी जयंती जल्लोषात साजरी. महामानव बोधिसत्व ज्ञानसूर्य विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती निमित्ताने सिंदेवाही तालुक्यात बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात युवकांनी व शासकीय कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. यावर्षी डोळ्यांचे पारणे फिटेल अशी ही रॅली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना आमचे बंधू यांनी केलेली काव्यरचना, हे भीमसूर्या. कित्येक पिढ्यांना अंधारातून बाहेर काढणारा तो भीमसूर्य आमच्या जिंदगीत प्रकाश घेऊन आला. जगण्यातही स्वाभिमान असतो हा विश्वास देणारा अन धमन्यात रक्तासमान सळसळणारा हा भीमसूर्य माझ्या काळजात आजही प्रत्येक ठोक्यासमान जिवंत आहे. हे प्रज्ञा सूर्या, तू माझ्याच आयुष्याचा निव्वळ कॅनव्हास नाही, तर येणाऱ्या प्रत्येक पिढ्यांचा भविष्याचा तू आयकॉन आहेस. इथल्या भल्या भल्या मातब्बर नेत्यांच्या राजकीय वाटचालीचा तू लँडमार्क झालास. ज्ञानाने ओतप्रोत असलेली तुझी बुद्धी किमया इथल्या व्यवस्थेला प्रज्ञांकित करणारी आहे. क्रांतीची बीजे पेरणाऱ्या असंख्यांच्या यादीत तू अग्रेसर केंद्रबिंदू आहेस. मानवतेच्या क्षितिजावर सूर्याच्या तेजस्वी किरणांनी दैदिप्यमान करणारा तू कल्पप्रवर्तक म्हणून उदयास आलास. व्यवस्थेतील प्रस्थापितांच्या धोरणाला तुझ्या कृतिशील कार्याचा आजही संदर्भ लागतो. म्हणून भीमराया, तुझ्या दूरदृष्टीचा आजही आम्हाला हेवा वाटतो, कारण इथल्या हजारो अर्थशास्त्रज्ञाचा तू बाप आहेस, विद्येचा तू डॉक्टर आहेस, शिक्षणाचा तू केंद्रबिंदू आहेस, जिवंत माणसाच्या आंदोलनाचा तू सरदार आहेस, सामाजिक क्रांतीचा तू अग्रदूत आहेस, संघर्षाच्या लढाईचा तू वारसदार आहेस, पत्रकारितेतला तू मूकनायक आहेस, राजकारणातला तू मत्सद्दी आहेस, विश्वाचा तू कोहिनूर आहेस आणि माझ्या जिंदगीचा तू श्वास आहेस. बादल राज यांनी मांडलेल्या या सुंदर ओळीमधून देशासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोहिनूर नक्कीच आहेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.